नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला तुळजाभवानीचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. धावत येई झणी जननी तू आई तुळजा भवानी. बोल भवानी की जय. धावत येई झणी तू जननी, धावत येई झणी तू जननी, आई तुळजा भवानी. धावत येई झणी तू जननी, धावत येई झणी तू जननी, आई तुळजा भवानी, आई तुळजा भवानी. उदो उदो हा जय जयकार, उदो उदो हा जय जयकार, दुमदुमलाई तव दरबार, दुमदुमलाई तव दरबार, गोंधळ घालूनी तू जननी, गोंधळ घालूनी तू जननी, आई तुळजा भवानी. धावत येई झणी तू जननी, धावत येई झणी तू जननी, आई तुळजा भवानी, आई तुळजा भवानी. तीन कडव्याचं भजन आहे. <coughs> दुसरं कडवं. सारी पाट हा खेळ मांडुनी, सारी पाट हा खेळ मांडुनी, शंकरासी आणिले भुलुनी, शंकरासी आणिले भुलुनी, भिल्लीण होऊनी तू जननी, भिल्लीण होऊनी तू जननी, आई तुळजा भवानी. धावत येई झणी तू जननी, धावत येई झणी तू जननी, आई तुळजा भवानी, आई तुळजा भवानी. शंकराची तू गजननी, शंकराची तू गजननी, श्रीरामाची वरदायिनी, श्रीरामाची वरदायिनी, माझी कुल स्वामिनी तू जननी, माझी कुल स्वामिनी तू जननी, आई तुळजा भवानी.
धावत येई झणी तू जननी, धावत येई झणी तू जननी, आई तुळजा भवानी, आई तुळजा भवानी, धावत येई झणी तू जननी, धावत येई झणी तू जननी, आई तुळजा भवानी. भवानी की जय. मैत्रिणीनो, आमच्याकडे इथे शिवपुराण झालं होतं बरं का, आमच्या काबरानगरला. तर तेव्हा घोडसकर गुरु हे अतिशय विद्वान पंडित आहेत, ते आमच्याकडे शिवपुराण कथा करायला आलेले होते. तर त्यांनी हे भजन म्हटलं होतं. तर सगळे भक्तगण इतके तल्लीन झाले होते ह्या गाण्यावर. हे माझ्या चॅनेलवर हे भजन आहे बरं का गुरूंचं. तुम्हाला जर आवडलं तर हे भजन तुम्ही लिहून घ्या. मी तुम्हाला हे पूर्ण भजन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, लिरिक्स त्याचे, ते तुम्ही लिहून घ्या, या भजनाबरोबर म्हणून बघा. आणि आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.